साधारण 17 ते 18 वर्षापूर्वी पहिल्यांदा खाल्लेली ही मिरचीची भाजी, ती भाजी पहिल्यांदा खाल्ली आणि त्या भाजीने अगदी प्रेमात पडलं आणि तेव्हापासूनच ठरवलं होतं वर्षातून एकदा तरी या सीझनमध्ये आपण ही भाजी तयार करायची. विदर्भामध्ये बुलढाणा डिस्ट्रिक्ट आहे, तिथली ही स्पेशालिटी आहे. तुम्ही जर या सीझनमध्ये तिकडे गेले तर ही भाजी तुम्हाला हमखास खायला मिळेल किंवा पाहायला मिळेल. आणि या भाजीची विशेषता काय आहे ना, ही भाजी मिरचीची आहे, पण तुम्ही बघू शकता या मिरचीच्या भाजीमध्ये तुम्हाला कुठेही मिरची दिसत नाही आहे, पण ही भाजी मिरचीची भाजी याच नावाने फेमस आहे. अगदी याच थिकनेसची ही भाजी बनवल्या जाते आणि अगदी अस्सल गावरान बेत, म्हणजे गरमागरम मिरचीची भाजी गरमागरम भाकरी सोबत छान कांदा, मुळा, कच्ची मेथी, आहा हा, लाजवाब बेत आहे हा. बरं, ही भाजी खायची पण आपली एक पद्धत आहे. तर ही भाजी कशी खातात ना, छान गरमागरम भाजी आणि गरमागरम भाकर. तर ही भाकर जी आहे त्या भाजीमध्ये अशी कुचकरल्या जाते आणि म्हणून ती याच थिकनेसची भाजी तयार करते. अशी छान ही भाजी कुचकरायची आणि कुचकरून कुचकरून ही भाजी खाल्ल्या जाते. आणि अजून एक वैशिष्ट्य म्हणजे या भाजीचं, ती उरलेली भाजी भाकरीसोबत खाल्ल्यानंतर पिऊन घेतल्या जाते आणि या भाजीचा अजिबात कुठलाही त्रास होत नाही. आणि हिवाळा असतो, हिवाळ्यामध्ये थंडी असते आणि थंडीच्या दिवसामध्ये छान असं गावामध्ये कसं वातावरण एकदम चिल होऊन जातं आणि ही गरमागरम भाजी पिणं म्हणजे एक सुपासारखी पिते आणि अगदी सुरूसपणा येतो त्याच्यामुळे तोंडाला. वरून अशी छान कोथिंबीर, वाव काय मस्त अगदी टेम्पटिंग दिसतंय आणि चवीला पण अप्रतिम झालेली आहे ही भाजी. आणि त्यावेळेस खाल्लेल्या या भाजीची चव अजूनही तोंडामध्ये रेंगाळते आहे अक्षरशः. नमस्कार, Sushma healthy wealthy recipes and सॅलडमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि आज आपण एक स्पेशल भाजी बनवतोय आणि ती म्हणजे मिरचीची भाजी. आणि ही मिरचीची भाजी आहे म्हणजे विदर्भ आहे आणि विदर्भामध्ये बुलढाणा नावाचं एक डिस्ट्रिक्ट आहे, स्पेशालिटी आहे तिथली. तिथे ही भाजी या सीझनमध्ये हमखास केली जाते. मस्त चमचमीत झणझणीत अशी ही भाजी आहे, खायला खूप छान लागते. म्हणजे प्रोसिजर जी आहे ती थोडी जास्त आहे. तुम्ही जर ही भाजी एकदा खाल ना तर वारंवार बनवाल आणि या सीझनमध्येच ही भाजी केल्या जाते. रेसिपी पाहूया, पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही माझा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, तसेच बेल आयकॉनला पण क्लिक करा जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येतील. रेसिपीला एक लाईक नक्की द्या आणि चला पटकन रेसिपी बघूया. तर मिरचीची भाजी तयार करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा इन्ग्रेडियंट काय असेल तर ते म्हणजे आंबट चुका. तर आंबट चुक्याची भाजी जी आहे त्या मिरचीच्या भाजीला लागते. हे याचं वैशिष्ट्य आहे या मिरचीच्या भाजीचं. आणि तुम्ही बघू शकता हा अशा पद्धतीचा असतो आंबट चुका. याला आंबट चुका का म्हणतात, कारण तुम्ही जर याचं पान खाल्लं तर ते आंबट असतं म्हणून त्याला आंबट चुका म्हणतात. मी हा आंबट चुका जे आहे ते स्वच्छ छान 2 ते 3 पाण्याने धुवून घेतलेला, साफ करून घेतलेला, अगदी स्मूथ याचे पानं असतात, तुम्ही बघू शकता.
आणि हा आंबट चुका जो आहे तो 100 ग्रॅम आंबट चुका आहे. त्याचा अर्धा जे आहे ते मी पालक घेतली आहे. तर पालक जे आहे तो त्या भाजीला रंग छान येतो आणि याचा जो आंबटपणा आहे ती पालकाची भाजी जी आहे थोडा बॅलन्स करते, तर म्हणून त्याच्यामध्ये पालक टाकून घ्यायची. तर हा 50 ग्रॅम पालक आहे. हा पालक पण मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. कोथिंबीरीच्या ह्या काड्या आहे, कोवळ्या काड्या आहे अगदी. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही कोथिंबीर घ्या पानासहित किंवा काड्यासहित. तर ही साधारण एवढी आहे, तुम्ही बघू शकता. तर त्याच्यानंतर त्याला मिरचीची भाजी आहे, त्याच्यामुळे याच्यामध्ये भरपूर मिरचीचा वापर होतो या भाजीमध्ये. तर तुम्ही बघू शकता इथे मी मिरच्या घेतल्या आहे. तर ह्या 50 ग्रॅम मिरच्या आहे. तर यातल्या ज्या 4 मिरच्या आहे ना त्या मी हे बघू शकता तुम्ही, या मिरचीचा रंग जो आहे तो अगदी डार्क आहे. अजून एक आहे हा. तर ह्या 4 मिरच्या मी तिखटवाल्या घेतल्या आहे आणि बाकीच्या मिरच्या ज्या आहेत ते मीडियम तिखट आहे. आणि त्यानंतर आपल्याला तुरीची डाळ पाहिजे आहे. तर ही मी 100 ग्रॅम तुरीची डाळ घेतलेली आहे. या वाटीने म्हणाल तर ही पाऊण वाटी तुरीची डाळ आहे. आणि हा एक मोठा कांदा घेऊन घेतलेला तो कापून घेतला. 1 इंची आलं घेतलं, त्याचे सालं काढून त्याचे असे तुकडे तयार करून घेतलेले. आणि ह्या 25 ते 30 लसणाच्या पाकळ्या आहे. त्यानंतर या भाजीसाठी आपल्याला शेंगदाण्याचा कूट लागतो. तर तुम्ही बघू शकता मी अशा पद्धतीने हा जाडसर असा कूट तयार करून घ्यायचा, म्हणजे शेंगदाणे छान भाजून घ्यायचे आपल्याला खरपूस. आणि मग एक तर कांडून तुम्ही त्याला बारीक करा, म्हणजे कांडल्यामुळे काय होईल त्याचा चुरा होणार नाही, किंवा मिक्सरच्या पल्स मोडमध्ये तुम्ही अशा पद्धतीने हे शेंगदाणे बारीक करून घेऊ शकता. अगदी जाडे भरडे करायचे आपल्याला हे शेंगदाणे, त्याची पावडर नको खूप फाईन. त्यानंतर हे 50 ग्रॅम सुकं खोबरं आहे आणि मी त्याला अशा पद्धतीने असं कापून घेतलेलं किंवा त्याच्या अशा चिरा करून घेतलेल्या. नंतर हा 1 टेबलस्पून धने आहे अख्खे. नंतर अर्धा टेबलस्पून जिरं आहे. नंतर 1 टीस्पून खसखस आहे. आणि खड्या मसाल्यामध्ये जे आहे ते 2 तेजपत्ते घेतलेले आहे मी. हा एवढाच तुकडा जो आहे तो कलमीचा आहे. 3 हिरवी वेलची आहे, 2 जे आहे ते लवंग आहे आणि 1 जे आहे ते काळी वेलची किंवा मोठी वेलची आहे. आता ह्या मिरच्या ज्या आहेत ते अशा पद्धतीने कट करून घ्यायचे. तुम्ही बघू शकता असे मी याचे काप करून घेते. या भाजीमध्ये मिरची पावडरचा वापर जो आहे तो अजिबात होत नाही. मिरच्या कापून झालेल्या आहे आपल्या. तर आंबट चुका जो आहे तो छान असा एकावर एक लावून घ्यायचा, म्हणजे एका वेळेस आपल्याला कापता येतं. आणि तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने हा आपण छान फाईन कापून घेतो. मी याच्यासोबत ना थोडेसे ज्या कोळ्या कोळ्या काड्या असतात ना त्याही राहू दिल्या, त्या मी काढल्या नाही. पालकाचंही तसं केलं, पालकाच्या पण ज्या कोळ्या कोळ्या अगदी काड्या असतात ना त्याच्यासहित मी पालक घेतलेला आहे. तुम्हाला असं वाटलं की भाजी चांगली बारीक कापल्या नाही गेली तर परत एकदा चाकू त्याच्यावरून ती फिरवून घ्यायचं. आणि तुम्ही बघू शकता छान कटिंग झालेली आहे भाजीची. त्याच पद्धतीने आपण हा पालकही कापून घेऊ.
आणि या कोथिंबीरीच्या काड्या पण आपण अगदी बारीक बारीक कापून घेऊ. तुम्ही कैचीनी पण कट करू शकता किंवा चाकूच्या साहाय्याने करा. आणि तुम्ही जर कोथिंबीरीची पानं घेत असेल ना ते पण छान अगळपगळ घेऊन घ्यायची, अशी मुठभर चांगली घ्यायची, त्याच्यामुळे खूप छान स्वाद येतो भाजीला. तुम्ही बघू शकता अशा छान आपण बारीक बारीक कापून घेतोय. आता एका कुकरमध्ये हे तुरीची डाळ आपण घेऊन घेऊ आणि या तुरीच्या डाळीला आपल्याला छान 2 ते 3 पाण्याने असं घासून धुवून घ्यायचं आहे. डाळ धुवून झालेली आहे, आपण त्याच्यामध्ये पाणी घालून घेऊया. इथे मी डाळीमध्ये 1 ग्लास पाणी घालून घेतलेलं, म्हणजे जवळपास डाळीच्या डबल हे पाणी आहे. आणि आता आपण त्याच्यामध्ये हा चिरून घेतलेला आंबट चुका टाकून घेऊ. आता ही संपूर्ण हिरवी मिरची टाकून घ्यायची, हा पालक आणि ह्या कोथिंबीरीच्या काड्या. आणि आता कुकरला झाकण लावून 3 शिट्ट्या फुल पॉवरवरती काढून घ्यायच्या आणि त्यानंतर गॅस जो आहे तो एकदम स्लिमवर करायचा आणि स्लिमवर केल्यानंतर जवळपास 5 मिनिट या कुकरला आपल्याला होऊ द्यायचं आहे. आणि शिट्टी व्हायला आली की गॅस बंद करून द्यायचा आणि मग पूर्णपणे ॲटोमॅटिकली तो थंड होऊ द्यायचा. आपण आपला इथे कुकर लावून दिलेला आहे, तेवढ्या वेळात आपण आपले हे मसाले भाजून घेऊ. या सिक्वेन्सनी करायचं म्हणजे ही भाजी पटकन तयार होते. तर इथे मी हा तवा याच्यावरती ठेवून दिला आणि याच्यामध्ये आपण हे धने घालून घेऊया. आणि या धन्याला ना मी पहिल्यांदा थोडंसं गरम होऊ देते बाकीचे मसाले टाकायच्या आधी, कारण धन्याला कसं ना थोडासा वेळ लागतो भाजायला. आता हे धने ना चांगले गरम झालेले आहे, त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये हे खडे मसाले टाकून देऊ सगळे आणि हे जिरं घालून घेऊ. आता याला एक छान मस्त एक सुगंध येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे, पण जळायला नको. मी ना इथे ही काळी वेलची जी होती ना ती थोडीशी फोडून घेतली होती, म्हणजे काय होते ती लवकर भाजल्या जाते आणि बारीक करायच्या वेळेस पण पटकन बारीक होते ती. आणि या मसाल्यामधून ना छान असा सुगंध येतोय. अशा वेळेस काय करायचं, खसखस त्याच्यामध्ये टाकून घ्यायची. जेव्हा तो मसाला हळूहळू सुगंध सोडायला लागतो तेव्हा, कारण खसखस काय आहे ना पटकन भाजल्या जाते आणि पटकन जळते आणि जळली खसखस की मग त्याचा स्वाद बिघडतो, म्हणून खसखस जी आहे ती सगळ्यात शेवटी घालायची खसखस. आणि इथे आपले सगळे मसाले छान भाजून झालेले आहे. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि याला पूर्णपणे आपल्याला थंड होऊ द्यायचं. आता त्याच पॅनमध्ये आपण हे खोबरं भाजून घेऊ. तर खोबऱ्याला छान असा मस्त सोनेरी रंग येईपर्यंत आपण भाजून घेऊया. आणि तुम्ही बघू शकता इथे आपलं खोबरं पण भाजून झालेलं आहे. तर या खोबऱ्याला पण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि थंड होऊ देऊ.
आता त्याच पॅनमध्ये हे कांदा घालून घेऊ. इथे ना खोबरं या भाजीला थोडं जास्त घातल्या जाते कारण आणि या कांद्याला आपण छान सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. अगदी थोडं तेल टाकून घेऊया त्याच्यामध्ये, छोट्या चमच्याने अर्धा चमचा वगैरे हे तेल आहे, मिक्स करून घेऊ आणि हे सोनेरी रंगाचे होईपर्यंत आता परतवून घेऊ. तुम्ही बघू शकता हा कांदा पण छान सोनेरी रंगावरती भाजून झालेला आहे. म्हणजे इथे आपण गॅस बंद करून देऊ आणि या कांद्याला पण आपल्याला आता थंड होऊ द्यायचं. भाजून घेतलेले मसाले पण थंड झालेले आहेत. तर पहिल्यांदा आपण हे जे खडे मसाले घेतले होते ना ते मिक्सरमध्ये टाकून याला फिरवून घेऊया. आता हे खडे मसाले मिक्सरमध्ये फिरवून झाले, तुम्ही बघू शकता. हे याच सिक्वेन्सनी फिरवून घ्यायचे, म्हणजे काय होते ना की प्रॉपर वाटले जाते. बघा सगळे जे आहे ते छान बारीक झालेले आहे. म्हणजे इव्हन त्यातली खसखस जी आहे ना ती खसखस पण या प्रोसेसमध्ये छान बारीक होऊन जाते, म्हणजे किंवा एकजीव होते सगळ्यामध्ये. आता हे थंड झालेले खोबऱ्याचे काप आपण याच्यामध्ये टाकून घेऊ आणि याला पण आपण आता फिरवून घेऊ. आता हे पण आपण काढून घेऊ. बघू शकता हे पण छान मस्त बारीक झालेलं आहे, बघू शकता. म्हणजे या प्रोसेसमध्ये काय होते ना की तुम्हाला याच्यामध्ये पाणी घालायची गरज नाही राहत, किंवा नाही तर पाणी टाकून वाटावं लागतं मग बारीक करायसाठी. आपण सगळं एका वेळेस टाकून घेतलं तर, आणि मग काय होते आपण जेव्हा ते फोडणीला घालतो ना तर ते अंगावरती उडतं, मग असं चटचट आवाज येतो, कारण त्याच्यामध्ये पाणी असते म्हणून. तर त्याच्यामुळे इथे काय होतं की तुमचं काम पण सोपं होतं आणि वाटल्या पण चांगलं जातं. आता मी हा मसाला जो आहे तो वेगळा एका याच्यात काढून घेते आणि आता आपण त्याच्यामध्ये हे लसूण टाकून देऊ, अद्रक आणि कांदा बारीक करून घेऊया. आणि इथे आपली ही कांदा, लसूण आणि अद्रक ही पण पेस्ट बारीक करून झालेली आहे. आता भाजीच्या फोडणीचं आपलं सगळंच प्रिपरेशन झालेलं आहे. आता आपण भाजी जी कुकरला लावली होती ते बघूया. तर बघू शकता आपली भाजी छान शिजलेली आहे. पाणी टाकलेलं अगदी एक्झॅक्ट होतं. खूप जास्त याच्यामध्ये पाणी घातलून घेतलं ना तर मग ही भाजी एकजीव होत नाही, म्हणून आपण घातलेलं पाणी इतकं परफेक्ट होतं. आता हे सगळं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे, हे पूर्ण करायचं. तुम्ही रवीच्या साहाय्याने करा किंवा चमच्याच्या साहाय्याने पण. आणि तुम्ही बघू शकता ही भाजी इतकी एकजीव झालेली आहे की या भाजीमध्ये आपण मिरच्या घातल्या ह्या अजिबात दिसत नाही. आणि एवढी घोटून घ्यायची ही भाजी की त्याच्यामध्ये टाकलेल्या मिरच्या दिसायला नको. आणि भाजीचा रंग बघा इतका परफेक्ट आलेला आहे, म्हणजे आपण इथे वापरलेल्या पालेभाज्या आणि डाळीचं प्रमाण एक्झॅक्ट झालेलं आहे. भाजीला आपण फोडणी घालूया. तर गॅस ऑन करून गॅसवरती कढई ठेवून दिली आणि तेल टाकून घेऊया. तर तेल जे आहे ते तुमच्या आवडीने कमी अधिक टाकू शकता. इथे मी 2 टेबलस्पून तेल घेतलेलं. तेलाला जे आहे ते हलकंसं गरम होऊ देऊ, खूप कडकडीत गरम नाही होऊ द्यायचं आहे. आता ही त्याच्यामध्ये आपण पेस्ट घालून घेऊ, अद्रक, लसूण आणि कांद्याची, आणि थोडंसं या तेलामध्ये याला परतवून घेऊ.
म्हणजे लसणाचा जो कच्चेपणा आहे तो निघून जाईल. त्याच्यामध्ये आपण हे तयार करून घेतलेलं खोबरं आणि जे खडे मसाले होते ना त्याची ही पावडर आहे ती टाकून घेतलेली, ही पण आपण मिक्स करून घेऊ याच्यामध्ये. आता हे चांगलं परतवून झालं त्या तेलामध्ये की हळद घालून घेऊया. तर अर्धा चमचा हळद टाकलेली, परत हे मिक्स करून घेऊ. सो आता हे आपले छान परतवून झालेलं आहे. त्याच्यामध्ये काय करते मी थोडं पाणी घालून घेते, म्हणजे जे मिक्सरमध्ये आपण काढून घेतलं होतं ना त्याच्यातच मी थोडंसं पाणी घातलं, ते पाणी आपण याच्यामध्ये टाकून देऊ आणि थोडंसं या मसाल्याला आपण शिजू देऊ. छान फ्लेवर उतरतो मग त्या मसाल्याचा. मसाल्याला तेल सुटेपर्यंत आपण शिजवून घेऊ. आणि तुम्ही बघू शकता आपल्या मसाल्याने तेल सोडलेलं आहे इथे. आत्ता आपण याच्यामध्ये भाजी टाकून देऊ. त्यामध्ये आता मी थोडं पाणी घालून घेते आणि ते त्याच्यामध्ये टाकून देऊ. आता याला मिक्स करून घेऊया. आणि हे आता व्यवस्थित मिक्स झालं की याच्यामध्ये आपण हा जाडसर शेंगदाण्याचा कूट तयार करून घेतला होता ना तो टाकून घेऊ. म्हणजे हे अर्धा वाटी शेंगदाणे होते. हे शेंगदाण्याचं हे पण मिक्स झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊ. आणि काय झालं ना की ही भाजी जी आहे या कढईमध्ये जरा हे होते, दाटते आहे, म्हणून मी त्या कुकरमध्ये ही भाजी आता ट्रान्सफर करून घेते. सो या कुकरमध्ये मी ओतून घेतलेली आहे, कारण याच्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि याच्यामध्ये पाणी जे आहे पाहिजे तेवढं पाणी या कढईमध्ये बसलं नसतं, म्हणून मी याच्यामध्ये टाकून घेतलं. कढई विसळून पाणी त्याच्यामध्ये टाकून घेतलेलं. आता मिक्स करूया. या भाजीचं वैशिष्ट्य काय आहे ना, ही भाजी घट्ट नाही राहत, अगदी पातळ ही भाजी राहते सुपासारखी. आणि ही भाजी जी आहे ती काला करून खातात. अजून थोडं मी याच्यामध्ये पाणी घालून घेते. त्यामध्ये पाणी जे आहे ना ते एक अंदाजाने टाकायचं, पाणी टाकायचं, मिक्स करायचं आणि बघायचं की व्यवस्थित झालं की नाही. आणि तुम्ही बघू शकता आता याच्यामधलं पाणी जे आहे ते अगदी व्यवस्थित झालेलं आहे. आता या भाजीला आपल्याला छान असा मस्त बॉईल येऊ द्यायचा आहे. आणि तुम्ही बघू शकता भाजीला अशी छान मोठी एक उकळी आलेली आहे. त्याच्यानंतर काय करायचं ना, गॅस जे आहे ते अगदी स्लिमवरती करून द्यायचा आणि छान 5 ते 7 मिनिट या भाजीला मस्त मंद गॅसवरती ना छान शिजवून घ्यायचं. म्हणजे हे सगळे फ्लेवर्स इतके मिक्स होतात त्या भाजीमध्ये की. आणि इथे आपली भाजी अगदी तयार झालेली आहे. चला मस्त गरमागरम सर्व करायला घेऊया. सो तुम्ही एकदा ही भाजी नक्की ट्राय करा आणि आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.